डिसेबल्ड बाय होस्ट दाखवतंय त्यामुळे.
नाही, मी काय सिक्युरिटी काय ठेवली, सगळ्यांनी सुरू केलेत ना, काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
ओके ओके, झाले झाले.
ओके, सगळ्यांचं अ, मनपूर्वक आभार. आज आपण खूप चांगल्या प्रकारे हे सगळं सेशन घेतलेलं आहे. सेन्सेक्स का डाऊन येतोय? जर बॅड न्यूज असेल तर, कुठलीही अशी गोष्ट जी आपल्या इकॉनॉमीसाठी मारक असेल, अशी काही गोष्ट घडली तर काय होते, सेन्सेक्स खाली होते, म्हणजेच त्या तीस कंपन्या खाली येतात. अजून आपण डिटेल अनालिसिस केलेला नाही आहे, जो आपण उद्या करायचा आहे. सेन्सेक्स बॅड न्यूजमुळं खाली येणार, जे आपण रिझन सगळे बघितले, एवढंच बघितले अजून, बाकी अजून काही बघितलेलं नाही आपण.
Okay sir.
बॅड न्यूज काही पण असू शकते, आपण पाच सहा बघितले, अजून पण बॅड न्यूज येऊ शकतात. क्लिअर? दुसरी महत्वाची गोष्ट आहे, आपण हे जे सगळं करणार आहे, जे काय ट्रेडिंग करणार आहे, ते सगळं झिरोधा प्लॅटफॉर्मवर करणार आहे.
Okay sir.
Zerodha is one of the biggest platform in India. आपण हे सगळे त्यामध्ये इन फ्युचर करू, ज्यांचं अकाउंट नाही आहे झिरोधा, ज्यांचं डीमॅट अकाउंट नाही आहे, ते पण आपण फ्री ऑफ कॉस्ट काय करणार आहे, ओपन करून देणार आहे. त्याचे कुठलेही चार्जेस द्यायचे नाही. ज्यांना नाही आहे त्यांच्याकडे ते सांगतो. तुमचं ऑलरेडी एक असेल, एक बॅकअप म्हणून ठेवा. ज्यांचं ऑलरेडी डीमॅट अकाउंट असेल काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही कितीही डीमॅट अकाउंट ओपन करून ठेवू शकता, हे माहीत असू दे. जसं बँक अकाउंट आहे तसे तुम्ही किती पण डीमॅट अकाउंट ओपन करून ठेवू शकता. प्रत्येकाचे ब्रोकरचे फॅसिलिटी वेगवेगळ्या आहेत. सो झिरोधामध्ये आपल्याला मार्जिन मिळणार आहे, तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायला लोन मिळते, तुम्हाला पाहिजे त्या रेटला स्टॉक खरेदी करता येणार, तुम्ही ऑनलाईन असाल नसाल बॅकएंडनं बायसेल होते. हे सगळे फीचर आपण इव्हेंच्युअली बघत जाणार आहे. सो ज्यांचं डीमॅट अकाउंट नाही आहे त्यांचा मला थोडाफार डाटा आलेला आहे, आपण त्यांचं demat account free of cost झिरोधामध्ये open करून द्यायचं आहे. आणि उद्यापासून आपण अजून डीपमध्ये जायला स्टार्ट करायचं आहे. सो तुमचे कोण ओळखीचे असतील, कोण रिलेटिव्ह असतील ज्यांना खरोखर गायडन्स हवा आहे, तुम्ही ती लिंक शेअर करू शकताय. मी जी रजिस्ट्रेशनची लिंक दिली आहे ते ते पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट जॉईन होऊ शकतात. ॲटलिस्ट तुम्हाला तीन चार दिवसात मार्केट कसं वर्क होते हे तरी कळेल. माझा शुद्ध हेतू हाच आहे की ॲटलिस्ट लोक अवेअर होऊ दे. काहीतरी विचित्र करून काहीतरी काहीतरी चुकीच्या मार्गाने जाऊन पैसे घालवू नका. तुम्ही मार्केट पहिल्यांदा प्रॉपर समजावून घ्या, त्यामधले प्लेअर कोण कोण आहेत, कोण लोक काम करायला लागलेत, त्याच्यामध्ये रिस्क कुठल्या कुठल्या गोष्टींची आहे, आपल्याला कुठलं इन्स्ट्रुमेंट सूट होते, इक्विटी सूट होते, फ्युचर सूट होते, ऑप्शन, कमोडिटी, म्युच्युअल फंड, ह्याच्यातल्या कशामध्ये काम करू मी, हे लोकांना आता गायडन्स कोणच करत नाहीये. एकाच व्यक्तीला म्हणजे तुम्ही सगळ्यांना मी सांगू शकत नाही हा आजपासून तुम्ही ट्रेडिंग स्टार्ट करा. अरे तुमचं प्रोफेशन काय आहे मला माहित नाहीये. मी वन टू वन तुम्हाला सांगेन तुमच्या प्रोफेशनला कुठलं सूट होतं इन्स्ट्रुमेंट, हे प्रत्येकाला मला डिस्कस करून डिसाईड करावं लागेल. सो माझं काम आहे तुम्हाला सगळ्या इन्स्ट्रुमेंटची माहिती देणं, त्यानंतर it's your call. त्यातनं माझी हेल्प लागली तुम्हाला मी सांगेन की तुमच्या प्रोफेशनला काय सूट होतंय.
हे आपण डिस्कस करून डिसिजन घ्यायचं आहे. सो मला असं वाटतं की आज मी बऱ्यापैकी तुम्हाला कन्व्हिन्स केलंय की तुम्ही थोडंसं प्रोफेशनली ह्या पूर्ण स्टॉक मार्केटच्या एंटायर जी सिस्टीम आहे त्याकडे बघा, ना की अमॅच्युअर लोक किंवा जी कॅज्युअली बघतात, काहीतरी आहे काहीतरी करतात, नाही. प्रोफेशनल वेन आपल्याला सगळं शिकायचं आहे. ह्याच्यामध्ये कुणाला काही शंका असेल तर विचारा. हे जे आज तुम्हाला थोडंफार थोडंफार एक आज कळालं का नाही मार्केट कसं वर्क होतंय, नवीन काय तुम्ही गेन घेतला आज, कोण सांगू शकेल का? किंवा आजचं तुम्ही ह्याच्यातनं काय घेणार आजच्या सेशनमधून?
सर, सिल्वर मार्केट माहित नव्हतं, आज माहित झालं.
येस, ते महत्वाचं आहे, आपल्याला माहित पाहिजे. कमोडिटीकडे कोण सांगतच नाहीये. सो हे एक नवीन डोअर ओपन होईल तुमच्या एक इन्कमसाठी. अदरवाईज बऱ्याच लोकांना माहीतच नाहीये हे काय चाललंय रात्री. कोण आता बोललं? सतीश बोलले का? कोण बोललं?
अं, सुरेश वाघमारे sir, Suresh Waghmare.
Suresh, okay. मला आवडलं, तुम्हाला एक नवीन एक कन्सेप्ट कळाले.
Yes sir.
अजून कुणाला काय बोलायचंय? कुणाला काय बोलायचंय?
सर, सिल्वर मध्ये पण सेम ब्रोकरेज जाते सर.
हो, ब्रोकरेज टॅक्स आपला सेपरेट सेशन आहे, प्रॉपर मी सगळं समजावून सांगेन.
Yes sir, yes.
Zerodha is a one of the best company who is completely transparent in brokerage.
Yes sir, yes.
तुम्हाला आधीच कळणार आहे ट्रेडच्या की आपलं ब्रोकरेज किती कट होणार आहे.
Yes sir. Yes sir.
हे सगळ्यात प्लस पॉईंट आहे झिरोधाचा, ते आम्ही तुम्हाला शिकवणार.
सर, माझा अकाउंट धनमध्ये आणि एंजल वन मध्ये आहे सर.
हां, काय प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही करू शकताय काम. झिरोधा पाहिजे तर झिरोधामध्ये सुरू करून देऊया आपण, काही प्रॉब्लेम नाही.
Okay sir.
Feature जे आहेत ते हळूहळू मी तुम्हाला फीचर सगळे सांगत जाईन. You should compare की हे फीचर त्यात आहे का, जर नसेल तर सुरू करून ठेवा. डीमॅट अकाउंट तुमचे किती असले तर काही प्रॉब्लेम नाही आहे, प्रत्येकाचे फीचर वेगवेगळे आहेत.
Yes sir.
आणि काय प्रॉब्लेम असेल तर मी डायरेक्ट मी I am responsible. कुठलाही इश्यू असेल डीमॅट अकाउंटला, you can call me any time. मी आणि केदार दोघं पण इमिजिएटली तुमचा इश्यू रिझॉल्व्ह करणार. I am the whole responsibility responsibility आहे जे काय तुमच्या account, demat account technical issue असतील त्याबद्दल. अजून कोणाला काय बोलायचं आहे? आपले शेवटचे एक चार पाच मिनिटं शिल्लक आहेत.
तर आज खूप छान माहिती मिळाली, कारण आतापर्यंत ट्रेड हो येस, आतापर्यंत फक्त ट्रेडिंग शेअर मार्केटमध्ये केलं जातं एवढंच फक्त माहित होतं.
उदय सर बोला प्लीज, जरासा आवाज.
पण ह्या कमोडिटी वगैरे ऐकून होतो, पण त्यामध्ये आपण देखील करू शकतो अतिशय छोट्या अमाऊंट, म्हणजे हजार रुपयापासून देखील करू शकतो.
येस,
हे समजा हा प्लस पॉईंट.
आणि असं माहीत करून घेत गेलं तर मग थोडंसं नॉलेज मिळेल, अवेअरनेस मिळेल. आणि तुम्ही जे काही बाकीचं सांगितलं की बाबा क्रिप्टोमध्ये म्हणा किंवा बाकीच्या काही गोष्टीमध्ये म्हणा किंवा इतर कोणी हे लाखभर रुपयाच्या वर ट्रान्झॅक्शन करायचं असेल तर सीएला पहिला कन्सल्ट करा. या गोष्टी खूप छान वाटल्या. सो अगदी बेसिकली म्हणजे उगाच मार्केटमध्ये बाकीचे लोक हाव ठेवतात तसं करून आपण काही उपयोग नाही, कारण लॉसच बुक करणार. त्याऐवजी थोडंसं अवेअर राहून प्रॉपर पद्धतीनं केलं तर बरं पडू शकेल. या गोष्टी फार आवडल्या चांगल्या रीतीने sir. Yes, definitely.
Thank you so much Uday sir. आणि हेच हल्ली लोकांना हेच पाहिजे की कोणतरी चांगला जेन्युन सल्ला द्या.
Okay.
लोकांना Fake promises, dreamy thought नको आहेत.
हो sir.
मला कोणतरी क्लिअर पिक्चर दाखवा, ही लोकांची रिक्वायरमेंट आहे आता. हे कोण सांगतच नाहीये. मला बाबा एक प्रामाणिक सल्ला देणार का? हे कोणी प्रामाणिक सल्ला देत नाहीये.
हो sir.
Thank you Uday sir. अजून कोण काय बोलणार आहे? बरं ठीक आहे, आपण रॅपअप करूया. उद्या परत शार्प साडेसात वाजता आपण जॉईन करणार आहे. ह्याचा पुढचा पार्ट घेणार आहे, कुणीही मिस करू नका. ह्याच्या पुढचा पार्ट अजून आपण जास्त डीपमध्ये जायचं आहे, लक्षात घ्या. उद्या आपला ह्याचा सेकंड पार्ट असणार आहे. स्टॉक मार्केटमधल्या कंपन्यांचा अभ्यास कसा करायचा, फाउंडेशन स्टार्ट करणार आहे. Foundation, please don't miss it. तुमच्याबरोबर तुमच्या घरातले कोण असतील, मित्र असतील, त्यांना जॉईन करा, त्यांना लिंक पाठवा. It's a totally free of cost. तीन चार दिवस आपण कंटिन्युअस घेणार आहे आणि डेफिनेटली तुम्हाला तुमचे जे असेल हा एज्युकेशन ते वर्थ असणार आहे. So see you tomorrow. कुणाला काय प्रॉब्लेम असेल ग्रुपवर तुम्ही सांगा किंवा कॉल करा. ग्रुप नंबर दिसतोय तिथं माझा, directly you can call me any time. आणि उद्या आपण शार्प साडेसातला भेटायचं आहे. सी you all. खूप चांगला रिस्पॉन्स दिला, thank you so much. चलो, सी you tomorrow. उद्या आपण साडेसातला भेटायचं.
Thank you sir, thank you.
You're welcome, you're welcome. Thanks.